YouTube channel. आज आपण जात आहोत परेल वर्कशॉप आणि गणसंकुल वर्कशॉप येथे देवीचे आगमन बघण्यासाठी. मित्रांनो, हीच आहे Reay Road Chi Aai Bhavani. हे बघा मित्रांनो, आता Reay Road च्या आई भवानीचं आगमन होत आहे थोड्या वेळात. मित्रांनो, जिकडे बघावं तिकडे आगमन चालू आहे, खूप गर्दी तुम्हाला दाखवतो बघा. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जात आहोत परेल वर्कशॉप आणि गणसंकुल वर्कशॉप येथे देवीचे आगमन बघण्यासाठी. आज शेवटचा दिवस आहे, आज दोन तारीख आहे आणि उद्या देवीचं नवरात्र सुरू होणार आहे, देवी बसणार आहे. तर आज खूप सारे देवीचे आगमन आहे, तर जाणार आहोत आपण. तर चला आपण निघूया. पाठीमागे बघा परेल स्टेशन आहे. आता इथून मी सरळ जाणार आहे इथून. हे बघा, हे परेल सर स्टेशनचाच इलाका आहे सगळा. तर चला आपण इथून निघूया. चला व्हिडिओमध्ये शेवट करणार, चला आपण जाऊया. मित्रांनो, हीच आहे रे रोडची आई भवानी.
हे बघा मित्रांनो, आपण आलो डायरेक्ट Reay Road च्या आई भवानीचं आगमन बघण्यासाठी. खूप म्हणजे खूप मोठी देवी आहे आणि खूप ड्रॅगनवर बसलेली आहे आणि खूप मस्त देवी बनवली आहे, तुम्ही बघू शकता. या देवीचं आगमन आता थोड्या वेळात होणार आहे. आपण हेच आगमन बघण्यासाठी आलो तिथं गणसंकुल वर्कशॉपला. अरुण दत्ते यांनी ही देवी साकारलेली आहे. त्यांच्या वर्कशॉपमध्ये ही देवी बनवलेली आहे. अरुण दत्ते यांच्या वर्कशॉपमध्ये खूप छान देवी आहे. आता काही वेळातच यांचं आगमन सुरू होणार आहे या देवीचं.
हे बघा मित्रांनो, आता Reay Road च्या आई भवानीचं आगमन होत आहे थोड्या वेळात, चालू आहे बघा.
तर चला मित्रांनो, आता देवी फिरत आहे, आता गोल फिरले आहे, आता जा आता जात आहे गेटच्या दिशेने, जिथून आगमनला सुरुवात होते त्या दिशेने आता देवी जात आहे. तर चला आता आपण बघूया कशा प्रकारे आगमन होते, काय होते. तर चला बघूया.
हो हो.
हे बघा मित्रांनो, हळूहळू जात आहे गेटच्या दिशेने आई भवानी. Reay Road ची आई भवानी जाणार आहे आता हळूहळू गेटच्या दिशेने. आता इथं सगळ्यांना दर्शन देते. जे कॅमेरामॅन आले त्यांना फोटो वगैरे काढण्याचा चान्स देते, कारण गेटपाशी फोटो काढायला भेटत नाही, तिथंच लगेच धावपळ असते, म्हणून इथंच काढून घेत आहे. काही काही photographer, camera, YouTuber, insta insta पेजवाले सगळे इथेच फोटो काढून घेत आहेत, कारण तिथं गेटपाशी गेलं की नुसती थोडं स्वागत करतात आणि लगेच गेटच्या बाहेर देवीला काढतात, कारण ट्रॅफिक जाम होते ना, त्या रोडावर सगळे माणसं जमतात, त्यामुळे त्यामुळे येथे सगळे फोटो वगैरे काढतायत. काही काही आहेत आणि काही काही गेटच्या बाहेर उभा आहेत. जे आलेत ते आलेत गेटमध्ये, जे काही नाही आले जे गेटच्या बाहेरच आहेत.
हे बघा मित्रांनो, अजून आम्ही वर्कशॉपमध्येच आहेत, मी आणि माझा मित्र. आणि आहे गणसंकुल वर्कशॉप आणि समोर आहे रे रोडची आई भवानी. ते आता आग फेकणार आहे टायगर आपल्याला. टायगर नाही, Dragon dragon.
ड्रॅगन. क्षण कितना क्षण पंक्ती देरी है.
जिकडे बघावं तिकडे आगमन चालू आहे, खूप गर्दी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा आले बघा रे रोडची आई भवानी.
हे बघा मित्रांनो, आले बघा, आले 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 आई भवानी. रे रोडची आई भवानीचं स्वागत झालेलं आहे. स्वागत करणं चालू आहे. फूल वगैरे इथे गुलाल वगैरे उडवणं चालू आहे त्यांचं. हे बघा किती भारी ड्रॅगन आहे बघा, किती भारी आहे बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान. देवीचं रूपच खूप छान आहे आणि ड्रॅगन वगैरे सगळं एक नंबर. खूप म्हणजे खूप सुंदर देवी बनवली आहे, खूप म्हणजे खूप छान. बघू शकता बोला रे रोडच्या आई भवानीचा विजय असो. खूप म्हणजे खूप सुंदर देवी आहे, तुम्ही बघू शकता. इथं खूप ट्रॅफिक आहे, म्हणजे ते मध्ये उभे आहेत ना, त्यांनी ज्यांना हार घातलेत त्यांनी ही देवी साकारलेली आहे. त्यांचंच नाव अरुण दत्ते असं आहे. त्यांच्याच वर्कशॉपमध्ये ही देवी बनवण्यात आलेली आहे. ते फेमस आहेत अरुण दत्ते नावाने नावाने म्हणजे त्यांचं नावच आहे. आणि गणपती देवी बनवण्यासाठी तेच हे घेतात अरुण दत्ते म्हणून वर्कशॉप असंही नाव पडलेलं आहे या वर्कशॉपचं. तर चला मित्रांनो, आता ही देवी जाणार आहे आपल्या मंडपाच्या दिशेने, रे रोडची आई भवानी.
सो फायनली गाईज, तुम्हाला कसं वाटलं देवी आगमन सोहळा? खूप म्हणजे खूप छान होता. आज देव दोन तारीख होते आणि एक तारखेला पण मी शूट केलं होतं, तर खूप छान वाटलं. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. चला बाय.